आमच्या पंचशील बुद्धविहारामध्ये या वर्सवाच्या निमित्ताने त्या एवढ्या ज्या उपासिका आहेत ह्या दररोज आमच्या बुद्ध आणि धम्मग्रंथ वाचनाला येत आहेत. आणि ह्या शांतपणे एकही दिवस खाडा न करता बुद्ध आणि त्यांचा धम्म समजून घेण्याची ती जी त्यांच्यामध्ये जी श्रद्धा आहे, त्या श्रद्धा उत्पन्न झालेली आहे आणि ह्या श्रद्धेपोटी त्यांच्या मला थोड्या प्रतिक्रिया घ्यायच्या आहेत. तर आता मी मोरेताईंना एक प्रश्न विचारतो की तुम्हाला ह्या पंचशील बुद्धविहारात येऊन ग्रंथाचं तुम्हाला कुठपर्यंत हे ज्ञान उपजित झाले आहे, म्हणजे समजलं यांच्या नावाने?
भरपूर काही समजण्यात आलं. चांगलं वाटते येऊन इथं.
तुम्हाला कसं वाटतं इथं बुद्धविहारात येऊन कसं वाटतं, प्रसन्न वाटतं की नाही?
प्रसन्न वाटते, व्यवस्थित वाटते, चांगलं वाटते.
हा. हे आता आपल्या शिंदे आई आहेत. ह्या शिंदे आई पण माझ्याकडे घ्या पहिला. ह्या आपल्या शिंदे आई आणि शिंदे बाबा हे पण आपल्या बुद्धविहारामध्ये जसा बुद्ध आणि त्यांचा धम्मग्रंथ वाचनाला सुरुवात झाली आहे तेव्हापासून एक खाडा न करता ह्या दररोज प्रामाणिकपणाने त्यांच्यामध्ये श्रद्धा उत्पन्न झालेली आहे आणि त्या श्रद्धेपोटी त्या विहारामध्ये दररोज बुद्ध आणि त्यांचा धम्म ग्रंथ वाचण्यासाठी ते धम्मदेशना देत असताना हे दररोज येत असतात. तर त्यांच्याविषयी आई तुम्हाला कसं वाटतं याविषयी?
ह्याविषयी एकदम छान वाटतंय आणि याला खुदच बुद्ध ह्याकडे पाऊल ओढते. किती आजार असो दुखू तरी पण असं वाटतंय की ह्यामध्ये जावा आणि येणं आपलं कर्तव्य आहे आणि आलंच पाहिजे. आणि असं आणखीन समजा बाया महिलांनी समजांनी आपल्याला सहकार्य केलं पाहिजे, आपल्या घरामध्ये माणसं दिसली पाहिजे, हे सर्वांचं एक म्हणणं काम म्हणणं.
हा, हे बाबा आहेत. हे बाबाला पण आम्ही विचारतो की बाबा, की ह्या विहारामध्ये येऊन तुम्हाला धम्मदेशना ऐकून प्रसन्न वाटतं की नाही? मग तुम्हाला इतराला काय तुम्ही मेसेज देऊ शकतात? इतर उपासकाला उपासिकाला तुम्ही काय मेसेज देऊ शकता की बुद्ध आणि त्यांचा धम्मग्रंथ वाचन करत असताना आपण दुसऱ्याने यावं की नाही येऊ, का प्रत्येक उपासकाने आलंच पाहिजे? हा, प्रत्येकाने यावं आहे ना? प्रत्येक उपासकाने आलं पाहिजे आणि धम्म हा समजून घेतला पाहिजे. आता आमच्या वाडीताई, वाडीताई, तुम्ही ह्या बुद्ध विहाराला जॉईन झाला आणि आमच्या बुद्ध विहाराला तुम्ही सतत एकाच आठवड्यामध्ये दोनदा स्वीट वाटप केलेलं आहे, तर तुम्हाला विहारामध्ये येऊन प्रसन्न वाटतंय की नाही?
एकदम छान वाटतं, मनाला समाधान वाटतं. आणि मी आठवड्यामध्ये दोन वेळा काय, मी संपसपर्यंत अजून एक दोन वेळा पण मी स्वीट देणार आहे आणि मला एकदम बरं वाटतं.
यांच्या परत एकदा टाळ्या वाजवा.
शांतता वाटते.
ताई पण ते टाळ्या वाजवा.
Thank you, जय
हा, खूप छान वाटतंय ना? बरं, मग आता तुम्हाला हा पूर्ण बुद्ध धम्म ग्रंथ याच्यामधलं समजतंय का नाही? मी ग्रंथ वाचतो तर समजतंय ना?
हो, कळतं.
जरी संपला तरी चालू ठेवा.
ताई खंदारे ताई आहेत. या खंदाऱ्या ताई खरं तर यांचे त्या मुलाला क्लासला सोडून केवळ थोडासा वेळ कसा वाचेल माझ्यासाठी लवकरात लवकर मुलाला सोडून त्या आपल्या विहाराशी संलग्न असतात. आणि हे धम्म देसना म्हणजे बुद्ध आणि धम्म हे ग्रंथ वाचण्यासाठी ते आवर्जून आपला वेळात वेळ काढून हे देत असतात. तर त्यांच्याविषयी मी प्रतिक्रिया विचारतोय की ताई, तुम्हाला याच्याविषयी कसं वाटतंय?
नाव सांगा ताई पूर्ण.
नाही, तुमचं नाव सांगा.
पूजा विजय खंदारे. विहारात येण्याआधी मला खूप आनंद वाटते, मन शांत होते, त्याच्यामुळे मी येते आणि सगळ्यांना महिलांना इथे यावे.
सगळं ह्या आपल्या मोरेताई आहेत. तर मोरेताई, तुम्ही महिलाला काय उपदेश देताल या माध्यमातून? तुम्ही दररोज विहारात येत आहे तर तुमची काय पहिलं नाव सांगा तुमचं.
माझं नाव आरती प्रदीप मोरे. मला विहारात यायची आनंद आहे आणि मला आधी पण सवय होती, कारण की मी माझ्या आईच्या घरी होती त्यावेळेस आमच्या इथं दरवर्षी भगवान बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनचरित्रावरचं ग्रंथ वाचन दरवर्षी ग्रंथ वाचन होत होतं. त्यामुळे आम्हाला त्याची सवय पडलेली आहे. मला आनंद वाटतोय. मला त्याच्यात असे एकदम विहारात यायची इच्छा होते आणि प्रत्येकाने, मीच नाही तर प्रत्येक महिलांनी बुद्ध विहारामध्ये का दोन शब्द का होईना, एवढे दोन शब्द ऐकण्यासाठी जरूर यावं.
ओके ओके, धन्यवाद, thank you.
आमच्या जय डोंगरे जायचं का पहिले या? बरं, इकडे बघा. या आमच्या माझ्याकडे घ्या पहिले.
पंचशील.
ह्या ज्या उपासिका आहेत, हे पंचशील विचारमंचे आमचे खजिनदार आयुष्यमान बाबूराव डोंगरे साहेब यांच्या या अर्धांगिनी आहेत. परंतु यांचं आहे ना, यांनी ह्या मूर्तीसाठी 14 एप्रिलच्या पहिल्या दिवशी जवळपास 15,000चं दान दिलं या मूर्ती आणण्यासाठी. तर यांचे खूप यांच्या सगळं घराच्या प्रती, सर्व कुटुंबाच्या प्रती आमच्या पंचशील विचाराच्या वतीने खूप मंगलमैत्री आम्ही व्यक्त करतो. परंतु त्यांना ते बोलायची सवय नसल्यामुळे त्या लाजतात. म्हणून काहीतरी जय भीम तरी बोला.
नाव सांगा ताई, जय भीम बोला.
जय भीम, जय भीम, जय भीम. या आता आमच्या जयश्री ताई. आता या आमच्या बुद्धविहाराला उपासिका लाभलेल्या आयुष्यमान जयश्रीताई पगारे यांचं सुरुवातीपासून बुद्ध आणि धम्म ग्रंथ वाचण्याला खूप मोठं योगदान आहे आणि ह्या उपासिका सुरुवातीपासून लाभलेल्या आहेत आणि यांच्यामुळे बाकीच्या जेवढ्या जेवढ्या उपासिका येतात त्यांना ते येण्यासाठी सहभागी करत असतात. म्हणून त्यांची प्रतिक्रिया काय आहे हे आपण ऐकून घेऊ.
मला इथे येऊन बरं वाटतंय, शांत वाटतंय.
हां. नाही ना, बरं ठीक आहे. जय जय भीम, जय भीम.
जय भीम.
इथं घ्या.
या ठिकाणी आता बऱ्याच अशा महिलांनी आपल्या व्यक्तिगत मत मांडलेलं आहे. तर मी आपलं त्या पंचशील विचार मंचचे सचिव ससाने साहेबांना दोन शब्द त्या मनोगत त्यांचं व्यक्त करायचं आणि संपवून टाकूया पुस्तकाला.
हां, तर मी सर्व उपासिकाच्या प्रती मी प्रथमतः तर त्यांचं.